नमस्कार मित्रांनो, सर्वांना गुड मॉर्निंग. मित्रांनो, कालच्या टास्कमध्ये जो कालचा जो टास्क होता मालक आणि सांगकाम्या की सांगकाम्या असा म्हणून एक टास्क होता मित्रांनो, तो खूप छान वाटला मित्रांनो प्रत्येकांना. तर तर प्रत्येकाचा काय अनुभव आहे त्याच्यामध्ये तर मला तर असं माहीत नाही, परंतु मला फार छान वाटलं मित्रांनो, कारण की तो एक योग्यरीत्याने खूप छानपणे तो टास्क झाला. कोणालाही भांडण कोणासोबतही भांडण न होता आणि व्यवस्थित टास्क झाला. सर्व त्या गोष्टींची त्यामध्ये काळजी घेण्यात आली देखील होती की कोणाला इजा देखील होणार नाही या खेळाच्या दरम्यान. परंतु काही जणांना त्यामध्ये इजासुद्धा झालेली आहे, जसे डी पी सर आणि पंढरीनाथ सर आणि सूरजला आणि जान्हवीला देखील थोडंफार खरचटल्यासारखं थोडंफार लागलेलं आहे, परंतु दुखापत फार एवढी मोठी देखील नाही. परंतु मित्रांनो बरं वाटलं मित्रांनो, कालचा टास्क हा खूप अतिशय छान झालेला आहे. टास्क तुम्हाला थोडंसं समजवण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन. टास्क मित्रांनो तो असा होता, मालकाने सांगाम्या की सांगाम्या असा काहीतरी, की तो म्हणजे एक मालक म्हणून जो म्हणजे समोरच्या व्यक्तीला जो बोलणार, तो जो बोलणार की तुला हे कामं करायची आहे, तर बिग बॉसने तो तो तसा टास्क टास्क देखील दिला होता त्यांना. तर त्यामध्ये निक्की, धनंजय, वर्षाताई आणखी सूरज असे मिळून चार जण जे होते हे झाले होते मालक. तर आणि मग अभिजित, अंकिता, जान्हवी आणि प्याडीदादा, तर असे मिळून हे चार जण यांच्याकडे संगाम्याची काही कामं होती. तर ते बिग बॉसने हे देखील म्हटले होते त्यामध्ये की ते त्यांचे वैयक्तिक देखील जे कामं असेल तर ते सुद्धा यांना करावे लागतील. तर मित्रांनो टास्क हा खूप छान झालेला आहे आणि त्याच्यानंतरच त्यांना लगेच एक दुसरा टास्क देखील देण्यात आलेला होता सापशिडीसारखा. त्यामध्ये असं होतं की जाऊन आपल्याला त्या त्या सापशिडीच्या खेळामध्ये तिथून आपल्याला प्राईज मनीसारखं कमवायचं होतं फेरा घालून, आणि त्यामध्ये काही सोन्याचा काही विटा वगैरे देखील होत्या काही किमतींच्या, जसे पन्नास हजार असतील, दोन लाख वीस हजार असतील, याप्रमाणे त्यामध्ये ते झेंडे वगैरे देखील लावलेले होते त्यांनी त्या सापशिडीच्या खेळामध्ये वीस वीस हजाराचे. तर मित्रांनो, टास्क हा खूप छान झालेला आहे, सगळं काही खूप व्यवस्थित छान झालेलं आहे. परंतु या सगळ्याच्या दरम्यान काल मालक असताना जेव्हा टास्कच्या दरम्यान काल मालक असताना वर्षाताई त्या दरम्यान एक छोटीशी थोडी चूक झालेली आहे. ती म्हणजे अशी, त्यांनी ते फ्रूट सलाड जे असतं ना ते त्यांनी स्वतःकरिता बनवलं असेल, तर त्या दरम्यान ते त्यांनी खूप सारं बनवून ठेवलेलं होतं. मला माहीत नाही, पण एक शॉर्टमध्ये तुम्हाला सांगणार आहे की आपण जेव्हा सर्वांकरिता जेव्हा आपण काही बनवू तर आपण विचारून देखील बनवू की तुम्ही खाणार आहात का नाही. तर घरामध्ये इतर सदस्य देखील आहे, तर त्यांना मला असं वाटतं की आपल्याला विचारायला हवं, मी हे सॅलड बनवत आहे तर तुम्ही खाणार की नाही. तर त्यांनी ते खूप सारं त्यामध्ये बनवून ठेवलं, बऱ्याच जणांनी ते खाल्लं देखील नाही. त्यांनी त्यांच्या वाट्याचं जे होतं ते खाल्लं आणि जे वाचलेलं होतं आहे ते मग बेकार झालं आहे, त्यातून खूप वास वगैरे यायला लागला, असं काहीतरी ते होतं आहे. तर मला फक्त एवढं सांगायचं आहे की आपल्याला जेवढं लागतं आहे आपण तेवढंच बनवायचं आणि वेस्टेज न जाता ते कामी लागलं पाहिजे ह्या हेतूने बनवावे. त्या दरम्यान त्यांनी चूक देखील स्वतःची मान्य केलेली आहे. चुकताना त्या बोलल्या देखील की होय, माझ्या हातानं चूक देखील झालेली आहे. मित्रांनो, प्रत्येकाला एवढंच सांगेन की आपण तर त्याची काळजी घेतच असतो, परंतु घरातल्या ले देखील लोकांनी त्या गोष्टीची काळजी घ्यायला हवी. एवढंच मला सांगायचं होतं की आपल्याला जेवढं लागतं आहे आपण तेवढंच घ्यायचं, तेवढंच खायचं आणि त्याच्यातनीच सगळ्यांचं देखील बघून घ्यायचं कोणाला काय लागतं आहे काय नाही लागत. मित्रांनो, हा आठवडा जो आहे खूप भारी होणार आहे आणि हा बिग बॉसचा जे दिवस आहे तर ते दिवस कमी झालेले आहेत. जे शंभर दिवसाचं होतं ते सत्तर दिवसाचं राहिलेलं आहेत. आणि या आठवड्यातून कोण घराबाहेर पडतं हे फार आश्चर्यचकित असणार आहे, खूप भारी होणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही सर्व सर्वांचा जे तुमच्या आवडती जे व्यक्ती असेल तर सर्वांना भारी मताने वोटिंग करून त्यांना वाचवण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला कोणाकोणाला वाचवायचं आहे ते नक्कीच वाचवा. फक्त मला एकच सांगणं आहे की निक्की त्या घरात नको आहे. काल परत तिने पुन्हा गोष्ट छेडलेली होती, ती एक जाता जाता थोडीशी शेवटी शॉर्टमध्ये सांगणार आहे की जाता जाताना अंकिताला बोलली होती की ते दहा लाखाचं प्राईज मी तुला तुझ्या घरी आणून देईल असं काहीतरी. मला एवढंच सांगायचं आहे मित्रांनो की बोलताना मला जरी थोडी चुकी वाटली की आपण पैशाची धमक कोणाला न दाखवलेली बरी. आपण इथं पैशाची धमक कोणाला दाखवायला आलेलो नाही, एवढंच सांगायचं होतं मित्रांनो. बाकी तुम्ही सर्व समजदार आहात. आवडल्यास सबस्क्राईब करा, फॉलो करा, शेअर करा आणि मित्रांनो पूर्णपणे तुमचा सपोर्ट असू द्या.
आणि व्हिडिओला पूर्णपणे बघत चला एवढंच निवेदन करू. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना माझ्याकडून नमस्कार.